परंपरा आणि दर्जा या दोन्हींचा मेळ राखत राजपालने जिंकलाय सर्वांचाच विश्वास. म्हणूनच असंख्य कुटुंबांच्या बस्त्यांची परंपरा आजही राजपालमध्ये अविरत सुरू आहे. सुटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार.
अहो, लग्नाच्या बस्त्यासाठी पाहुण्यांनी राखला यांचा मान आणि संपतरावांचं नाव घेते, राजपाल हाय आमच्या नगर जिल्ह्याची शान.
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.
नगर पुणे महामार्गावरून केडगाव मार्गे अहिल्यानगर शहरात येणारी आणि जाणारी अवजड वाहनं ही नित्याचीच बाब झाली आहे. तर आज संध्याकाळी नगर पुणे महामार्गावरील रेल्वे पुलावर अवजड सामानाची वाहतूक करणारा कंटेनर अचानक बंद पडल्यामुळं वाहतूक कोंडी झाली. यश पॅलेस ते केडगाव येथील अंबिका बस स्टॉपपर्यंत संपूर्णपणे वाहतूक ठप्प झाली. तब्बल 2 तास नागरिक या वाहतूक कोंडीमध्ये अडकले होते. अवजड वाहनांनी शहरातील वाहतुकीचे 3 तेरा वाजून टाकलेत. मात्र शहर वाहतूक पोलीस बघ्याची भूमिका घेत आहेत असा आरोप नागरिकांनी केलाय.
एक अर्धा तासापासून असं सगळं ब्लॉक आहे. इकडून ज्या गाड्या येत आहेत त्यामध्ये घुसत आहेत. हो, समोरच्या गाड्या पास होत आहेत. हा ट्रक इथे बंद पडलेला आहे. हो, पोलीस प्रशासन आता येत आहे 10 मिनिटात.
शहरामधून या अवजड वाहतूक जाण्याला परमिशन नाही.
त्या चौकात थांबवायला पाहिजे ना. चार चौक गेले. हो, बाहेरून ड्रायव्हर्शन आहे, त्याच ठिकाणी या गाड्या तिकडे फिरवायच्या ना. ड्रायव्हर्शन कशासाठी केलेलं आहे? ड्रायव्हर्शन होऊन आज 12-13 वर्ष झाले तरी ट्रॅफिकला जर माहिती नाही तर काय करणार? हा, पब्लिक थांबायला तयार नाही.
कुठून आले दादा तुम्ही, कुठे चालले?
आम्ही इकडे याला गेलो होतो नेवाशाला, आता पुण्याला चाललोय.
वाहतूक कोंडी आणि अपघातांना कारणीभूत ठरत असलेल्या शहरामध्ये घुसणाऱ्या अवजड वाहनांना बंदी घालावी अशी मागणी सातत्यानं नागरिक करतायत. मात्र सर्रासपणे शहरामध्ये अवजड वाहनं दिवसाढवळ्या येत आहेत. छत्रपती संभाजीनगर येथून आलेला MH 46 BU 4567 क्रमांकाचा कंटेनर केडगाव येथील रेल्वे ब्रिजवरून पुण्याच्या दिशेनं जात असताना पूल चढताना मध्येच बंद पडला. यामुळे वाहतूक कोंडी होऊन रस्त्याच्या दोनही बाजूनं वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्या, तर 2 रुग्णवाहिका देखील यात अडकून पडल्या. ही वाहतूक कोंडी सुरळीत करण्यासाठी वाहतूक पोलीस देखील वेळेवर हजर नसल्यामुळे नागरिकांनी स्वतःहून रस्त्यावर थांबत वाहतूक सुरळीत करण्याचा प्रयत्न केला.
मागील पाऊण तासापासून आम्ही या ट्रॅफिकमध्ये अडकलोय. गाडीमध्ये पेशंट आहे. नोबल आपल्या सायदीप हॉस्पिटलमधून पेशंट घेऊन निघालो होतो. मागील पाऊण तासापासून कायनेटिक चौकापासून इथपर्यंत यायला आम्हाला आत्ता पाऊण तास गेलेला आहे आणि ट्रॅफिक वर्स्ट झालेलं आहे एकदम, म्हणजे सामान्य माणसाच्या आवाक्याच्या बाहेर. मग ते आता प्रशासनाने याबाबत लक्ष घातलं पाहिजे आणि नागरिकांची सुविधा झाल्या पाहिजे. या बाबतीत त्यांनी थोडीशी कारवाई करावी.
मी चाळीसगावहून निघालोय आणि इथे या फ्लायओव्हरवर मागच्या पाऊण तासांपासून अडकलोय आणि बिलकुलच स्टँड स्टील ट्रॅफिक आहे, कुठेच हलत नाही. माझं लहान बाळ आहे मागे आणि आम्ही आता खूप वैतागलोय. कधी जाम सुटेल असं
कुठून आले होते?
आपण आणि कुठं चाललो?
चाळीसगाव आणि पुण्याला चाललोय.
किती वेळ झालाय बंद पडले?
पाऊण तास झाला, पाऊण एक तास झाला या फ्लायओव्हरवरच अडकलोय.
तर वाहतूक सुरळीत करण्याची कोणतीच व्यवस्था नसल्यामुळे अनेक तास नागरिक वाहतूक कोंडीत अडकून पडले. शहरामध्ये दिवसा अवजड वाहनांना बंदी असताना देखील वाहनं शहरात येतात कशी, हा प्रश्न नागरिकांनी विचारलाय. अवजड वाहनांनी अनेकांचा बळी घेतला असताना देखील वाहतूक पोलीस कारवाईसाठी आणखी किती जणांच्या बळीची वाट पाहणार, असाही प्रश्न नगरकरांनी विचारलाय. Shubham Pacharne, C news Marathi, Ahilyanagar. Doctor Pawse अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात 20 कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क 9623256722.